अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व प्रेमळ स्वामी भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील आज हा खूप सुंदर दिवस आहे, खूप भाग्याचा दिवस आहे आणि म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य संदेश आला आहे. जर स्वतःला खूप भाग्यवान समजत असशील तर शांत मनाने हा संदेश ऐकत राहशील. स्वामी म्हणतात, बाळा, विनाकारण मनामध्ये खूप काही चिंता करत बसता, खूप काही या शत्रूंचा असा विचार करत राहता ज्याने तुम्हाला खूप काही त्रास देऊन झाला आहे. आणि काही गोष्टी जर तुमच्या मनासारख्या नाही झाल्या तर तुम्ही आम्हाला दोष देत राहता. स्वामी माऊली, मी एवढे प्रयत्न करूनही मला यामध्ये यश का नाही प्राप्त झाले? पण बाळा, तुमचा हाच विश्वास जर आमच्यावरचा असा डळमळत असेल, ढळू देत असाल तर तुम्हाला आजपर्यंत आम्ही एवढ्या संकटातून, दुःखातून सहज बाहेर काढले आहे याचे तुम्ही स्मरण करत नाही आणि तुम्हाला असे वाटत राहते की आम्ही तुम्हाला कोणत्याही संकटात एकटे सोडून दूर निघून जातो. बाळा, तसे नाही. तुमचा विश्वास जर खंबीर असेल, तुम्ही तुमचे नशीब देखील बदलवू शकता. तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असतील तर तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हो बाळा, आता या शत्रूंची चिंता तुम्हाला करण्याची गरज नाही, कारण त्यांना तुमच्या आयुष्यातून खूप दूर केले आहे. त्यांचे वाईट कर्मच आता त्यांच्या समोर आहे. तेव्हा बाळा, तू त्यांची चिंता करत तुझा वर्तमान काळ खराब करून घेऊ नको. मनामध्ये नकारात्मक विचार आणून स्वतःला त्रास करत बसू नको. बाळा, तुमचा जो आमच्यावरती विश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नका. भलेही तुमच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला आता मनासारख्या प्राप्त होत नसतील, पण जेव्हा जेव्हा तुमचे प्रयत्न प्रामाणिक असतील, तुमचे सर्व काही कष्ट पणाला लागलेले असेल, तेव्हा बाळा तुम्हाला सर्व कार्यामध्ये अशक्य ते शक्य प्राप्त होणार आहे. खूप मोठी उंची प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. हो बाळा, तुला तुझ्या कष्टाचे फळ आता मिळणारच आहे. बाळा, विश्वास ठेव, धीर ठेव, संयम ठेव, कारण एक ना एक दिवस विजय तुझाच आहे. कारण आता तुझा विजय निश्चित करण्यात आला आहे. तेव्हा बाळा, मनातील प्रश्नांचा गोंधळ थांबव. सकारात्मक विचाराने सर्व कार्याला स्वतःला झोकून दे. माघार घेऊ नको, खचून जाऊ नको. जर तुझे निरपेक्ष भक्ती आमच्यावरती आहे, जर तुझा विश्वास खंबीर आहे, तर बाळा असे समज की आमचे दिव्य आशीर्वाद आणि प्रेम आता तुझ्यासाठीच कार्य करणार आहेत. म्हणूनच हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा आणि तुझ्या आयुष्यामध्ये होणाऱ्या अद्भुत चमत्काराला तयार हो. बाळा, आता तुझ्या शत्रूंवरती आमचे पूर्ण लक्ष आहे. फक्त तू त्यांना तुझ्यापासून दूर कर आणि तू ज्या काही परिस्थितीमध्ये आहेस सध्या त्या परिस्थितीमधून बाहेर कसे पडायचे याचा मार्ग तुला स्वतःलाच काढावा लागेल. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी काहीतरी करत असता तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये ते दुप्पट होऊन तुम्हाला परत मिळत असते. मग तुम्ही एखाद्यासाठी काहीतरी चांगले कार्य केलेले असेल किंवा एखाद्याच्या सुखाचा विचार केला असेल, एखाद्याला आनंदी पाहण्यासाठी काहीतरी प्रयत्न केले असतील, मदत केली असेल. म्हणूनच जो चांगल्या भावनेने इतरांचे भले करतो, सर्वप्रथम परमेश्वर तुमच्या चांगल्याचा विचार तुमच्या आयुष्यामध्ये घडवत असतो. तशाच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होतात. खूप काही आशीर्वाद या लोकांचे तुम्हाला मिळत असतात. हो बाळा, हे सर्व काही घेण्यासाठी तू तयार राहा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता सुख, वैभव, आनंद सर्व काही येत आहे. तेव्हा बाळा, आता चिंता करू नको. आता चिंता कर तुझ्या उज्ज्वल भविष्याची, चिंता कर तुझ्या स्वप्नांची, चिंता कर तुझ्या कुटुंबाची. तुला जे काही प्राप्त करायचे आहे, मग ती तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा असेल, त्यावरती तुझे पूर्ण लक्ष केंद्रित कर. चिंता कर स्वतःची, कारण बाळा, आजपर्यंत दुसऱ्यांसाठी खूप काही प्रयत्न करत आलास, खूप काही या लोकांसाठी करूनही तुला त्या बदल्यात अपमान, विश्वासघात, खूप काही दुःख मिळाले आहे. पण बाळा, यानंतर स्वतःचा विचार कर, स्वतःसाठी जगायला सुरुवात कर, काहीतरी स्वतःचे विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न कर. ज्या लोकांनी तुला आजपर्यंत प्रत्येक कार्यामध्ये मागे खेचू पाहिले आहे, आता वेळ आली आहे याच लोकांना सर्व काही करून दाखवण्याची. तेव्हा बाळा, तुझ्यामध्ये जिद्द निर्माण कर आणि सर्व कार्य जिद्दीने करायला सुरुवात कर आणि मग पहा, त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी म्हणतात, स्वामी आज्ञा समजून हा संदेश जेव्हा तू ऐकशील तेव्हा बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार घडणार आहे. श्री स्वामी समर्थ.